हे का कुणी फुलांना सांगायला हवे, हे का कुणी फुलांना सांगायला हवे, त्यांनी कसे ऋतूंशी वागायला हवे. हे का कुणी फुलांना सांगायला हवे, त्यांनी कसे ऋतूंशी वागायला हवे. या वादळात माझ्या पुसल्या जरी दिशा, या वादळात माझ्या पुसल्या जरी दिशा, तारू तुझे किनारी लागायला हवे, तारू तुझे किनारी लागायला हवे. हे का कुणी फुलांना सांगायला हवे. पुढचा शेर आहे, दारात चंद्र आला की तो लुटून घे, दारात चंद्र आला की तो लुटून घे, अरे स्वच्छंद चांदणे का मागायला हवे. दारात चंद्र आला की तो लुटून घे, स्वच्छंद चांदणे का मागायला हवे. पुढचा शेर आहे, विसरून जा नकोसे संदर्भ ही जुने, विसरून जा नकोसे संदर्भ ही जुने, गाणे नव्या युगाचे मज गायला हवे, गाणे नव्या युगाचे मज गायला हवे. हे का कुणी फुलांना सांगायला हवे, हे का कुणी फुलांना सांगायला हवे, त्यांनी कसे ऋतूंशी वागायला हवे. पुढचा शेर आहे मित्रांनो, रसिकांसमोर जेव्हा मांडीन खेळ मी, रसिकांसमोर जेव्हा मांडीन खेळ मी, तुम्हा सही व्यथानो रंगायला हवे. रसिकांसमोर जेव्हा मांडीन खेळ मी, तुम्हा सही व्यथानो रंगायला हवे. हे का कुणी फुलांना सांगायला हवे, त्यांनी कसे ऋतूंशी वागायला हवे. या पुढचा शेर आहे, आकाश कंदिलांची दीपावली पुरे, आकाश कंदिलांची दीपावली पुरे, हृदयात प्रेम झुंबर टांगायला हवे. आकाश कंदिलांची दीपावली पुरे, हृदयात प्रेम झुंबर टांगायला हवे. आणि शेवटचं शेर आहे, विश्वास टाकून हे जग शांत झोपले, विश्वास टाकून हे जग शांत झोपले, शांत झोपले, विश्वास टाकून हे जग शांत झोपले, मी मी तांबडे फुटे तो जागायला हवे, मी तांबडे फुटे तो जागायला हवे. हे का कोणी फुलांना सांगायला हवे, त्यांनी कसे ऋतूंशी वागायला हवे, त्यांनी कसे ऋतूंशी वागायला हवे.